आत्महत्या केलेल्या पुंजाजी शेळके यांच्या कुटुंबाला रामदास आठवले यांनी दिली निवासस्थानी भेट. समाज कल्याण खात्याकडून सव्वा आठ लाख रुपयाची मदत आणि मुख्यमंत्री सहायता निधी होणार मदत. आरोपीला कठोर शिक्षा व्हावी ही केली विनंती.
आणि या सगळ्या झोपडपट्टीमध्ये राहून त्याने आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह आपल्या रिक्षावर केलेला होता आणि अनेक वर्षे त्यांनी रिक्षा चालवली, पण असा प्रकार कधी घडला नाही. पहिल्यांदाच मला वाटतं की रिक्षा चालवत असताना एक जी म्हात्रे नावाच्या व्यक्तीची काहीतरी गाडी होती आणि अचानक त्यांनी डोअर उघडला आणि त्यामध्ये थोडी त्याची रिक्षा धडकली. त्यावेळी छोट्याशा कारणामुळं त्या ठिकाणी त्यांनी त्याला ती त्याची रिक्षा त्यांनी त्या ठिकाणी त्यांनी पकडून ठेवली आणि दोन लाख रुपये आणून दे अशा पद्धतीची भूमिका त्यांनी घेतल्यामुळं ते रात्री उशिरा घरी आले आणि त्या ठिकाणी त्यांनी फक्त पत्नीला तर सांगितलं होतं की पत्नीला सुनीला की अशा पद्धतीने मला मारहाण झालेली आहे आणि माझा रिक्षा त्या ठिकाणी पकडून ठेवलेला आहे आणि मला तर दोन लाख रुपये मागितलेले आहे आणि या धक्क्यामुळं तेवढे पैसे द्यायचे कुठून अशा पद्धतीच्या भावनेनं त्याने आत्महत्या केलेली आहे. घटना अत्यंत दुर्दैवी आहे, गंभीर आहे आणि या प्रकरणामध्ये मी डी वाय एस पी यांच्याशी बोललेलो आहे. त्यामध्ये एका आरोपीला पकडण्यात आलेलं आहे आणि सामाजिक न्याय खात्याच्या वतीनं या कुटुंबाला सव्वा आठ लाख रुपयाची मदत आहे, ती मदत लवकरच मिळेल. त्याचबरोबर मुख्यमंत्री फंडातूनही काही रक्कम त्यांना मिळवून देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. त्यामुळे या प्रकरणाची संपूर्ण चौकशी पोलिसांनी करावी आणि याच्यामध्ये जे आरोपी आहेत त्या आरोपींना मोठी शिक्षा झाली पाहिजे. या प्रकरणामध्ये अॅट्रॉसिटी ॲक्ट लावण्यात आलेला आहे आणि आत्महत्येला प्रवृत्त केलेलं आहे अशा पद्धतीचा क्रम लावण्यात आलेला आहे. त्यामुळं या घटनेची पूर्ण चौकशी झाली पाहिजे आणि मी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिणार आहे आणि याची सखोल चौकशी झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे.
राज्यात दलित आधाराच्या.